स्कंद पुराणाशी संबंध असलेले विष्णू महाबल्लाळेश्वर महादेव मंदिर हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुळापूर हे पुण्यापासून बत्तीस किलोमीटर अंतरावर भीमा, भामा आणि इंद्रायणी नद्यांच्या संगमावर वसलेले एक ऐतिहासिक गाव आणि छत्रपती संभाजी महाराज यांची समाधीस्थळ असलेले ठिकाण. तुळापूरमधील संगमेश्वर मंदिराव्यतिरिक्त आणखीन एक सुंदर मंदिर आपले लक्ष वेधून घेते. ते मंदिर म्हणजे विष्णू महाबल्लाळेश्वर महादेव मंदिर होय. घाट आणि नदी संगमाचे विस्तीर्ण दृश्य मंदिराचे आकर्षण वाढवते. संगमेश्वर मंदिराशेजारी असलेल्या नदी घाटावर उतरताना डाव्या बाजूला विष्णू महाबल्लाळेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. या मंदिराचे संपूर्ण चित्रीकरण आणि या मंदिराविषयी माहिती आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत त्रिवेणी संगम असलेल्या भीमा भामा इंद्रायणी नदीच्या काठावरती. तर या ठिकाणी आपल्याला एक प्राचीन विष्णू महाबल्लाळेश्वर मंदिर पाहायला भेटतं. तर या मंदिराविषयी आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया विष्णू महाबल्लाळेश्वर शिव मंदिर कसं हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
नदी संगमावरून मंदिराकडे जाताना काही पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक शिवकालीन गणेश मंदिर पाहायला भेटते. हे मंदिर छोटेखाने असले तरी या मंदिरामधील गणेशाची मूर्ती अतिशय सुंदर आणि देखणे असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते.
गणेश मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर पुढे जाताना डाव्या हाताला आपल्याला एक ही वास्तू पाहायला भेटते. यामध्ये शंकर महादेव यांची पिंड देखील आहे, परंतु याविषयी आम्हाला काही माहिती उपलब्ध झाली नाही. जर आपल्याला याविषयी जर काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. या मंदिराच्या रचनेमध्ये नंदीमंडप, सभामंडप, अंतराल आणि गर्भगृह यांचा समावेश आहे. स्कंद पुराणातील एका आख्यायिकेच्या कथेनुसार ब्रह्मा एकदा सह्याद्री पर्वतावर मानवांसाठी जमीन तयार करत होते. या उदात्त प्रयत्नादरम्यान अतिबल आणि महाबल या दोन असुरांनी अशांतता निर्माण केली. त्यानंतर विष्णूनेच या असुरांपासून दिव्य शिवलिंगांचे रक्षण केले. अशा प्रकारच्या दंतकथा आपल्याला महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी ऐकायला भेटतात. कदाचित या कथेमुळे मंदिराचे नाव प्रभावित झाले असेल, ज्यामुळे त्याचे विष्णू महाबल्लाळेश्वर मंदिर असे नाव पडले असावे. हे आहे गर्भगृहाचे शिखर आणि याच ठिकाणी आपल्याला भगवान महादेवांची सुंदर अशी एक पिंड या ठिकाणी पाहायला भेटते. आता आपण पाहत आहोत या मंदिराचा बाह्य भाग. हे मंदिर आपल्याला बाहेरून अतिशय सुंदर असं असल्याचे या ठिकाणी दिसत आहे. तसेच मंदिर हे अजूनही चांगल्या स्थितीमध्ये असल्याचे या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दिसते. आणि याच मंदिराच्या बाजूला आपल्याला भव्य असं एक खुला परिसर पाहायला भेटतो. या परिसरामध्ये आपल्याला छोटे छोटे तीन मंदिरं पाहायला भेटतात. त्यामध्ये साईबाबा मंदिर, भवानी माता मंदिर आणि शनी महाराज मंदिर यांची छोटी छोटी तीन सुंदर अशी मंदिरे या परिसरामध्ये आपल्याला असल्याचे दिसून येते. या मंदिराच्या अगदी शेजारीच पाठीमागील बाजूस आपल्याला एक कोटेश्वर महादेव मंदिर देखील असल्याचे दिसत आहे आणि याच ठिकाणी आता आपण कोटेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी दर्शनाला आलेलो आहोत. हे मंदिर देखील प्राचीन असून या मंदिरासमोर आपल्याला एक नंदी महाराजांची मूर्ती दिसते आणि या मंदिराचा एक छोटासा सभा मंडप असून एक गर्भगृह आहे. यामध्ये आपल्याला महादेवांची एक सुंदर अशी पिंड या ठिकाणी पाहायला भेटते.
तुम्ही आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
याच नद्यांच्या त्रिवेणी संगमावर विष्णू महाबल्लाळेश्वर यांचे मंदिर आहे.
तर मंडळींनो, आपण भीमा भामा इंद्रायणी नदीच्या संगमावरती असणारे प्राचीन विष्णू महाबल्लाळेश्वर मंदिर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आणि त्याविषयी जी आख्यायिका सांगितली जाते ती पण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.